नमस्कार मित्रमैत्रिणींनो, काल मी दवाखान्यात माझ्या कॅन्टीनला जेव्हा ब्रेकमध्ये गेलो, तिथे एक काउंटर लावलेलं होतं आमच्या नर्सेसनी, हॉस्पिटलच्या नर्सेसनी, आणि तिथे 13th September Sepsis Day, World Sepsis Day आणि त्याचं कॅम्पेन त्यांचं सुरू होतं, अवेअरनेस कॅम्पेन. तर मी विचार केला की आपल्याकडे हे सेप्सिसचा कॅम्पेन जो आहे किंवा अवेअरनेस आहे हे किती आहे. मला माहिती आहे, मी तिथे काम केलं आहे, फारसं नाही. आणि जो रिपोर्ट आहे त्याच्याप्रमाणे जगात 7 to 50%, म्हणजे ज्या वेल डेव्हलप्ड कंट्रीज आहेत, एज्युकेटेड आहेत, तिथे 50% लोकांना सेप्सिस काय आहे माहीत असतं आणि ज्या अविकसित, कमी विकसित आहेत तिथे 7% लोकांना फक्त याची कल्पना असते की सेप्सिस असं काहीतरी असतं. म्हणून मी हा व्हिडिओचा प्रपंच केला आणि त्यांच्याकडून, त्या नर्सेसकडून मला काही 2-4 लिफलेट्स मिळाले. मी त्यातली काही माहिती तुम्हाला महत्त्वाची, जी सामान्य लोकांना, एज्युकेटेड, अवेअर लोकांना माहीत असली पाहिजे. तर 13 सप्टेंबर हा वर्ल्ड सेप्सिस अवेअरनेस डे म्हणून 2012पासून ग्लोबल सेप्सिस अलायन्स या ग्रुपने, हे व्हॉलेंटरी चॅरिटी ग्रुप आहे, यांनी साजरा करायला सुरुवात केली. याच्यासाठी की लोकांना, जगभरातल्या हेल्थकेअर प्रोफेशनल्सला अवेअरनेस राहावं सेप्सिसचं. कारण सेप्सिस ही जी घटना आहे, हा जो आजार आहे, ही जी अवस्था आहे, याचे जगभरात 5 कोटी रुग्ण दरवर्षी असतात. यातले 1.1 कोटी एवढे लोक, म्हणजे 1 कोटी 10 लाख लोक मरतात. म्हणजे मोठा हा मृत्यूचा आकडा सेप्सिसमुळे दरवर्षी जगामध्ये असतो. हॉस्पिटलमध्ये मरणाऱ्या पेशंट्सचं सगळ्यात जास्त कॉमन कॉज जे आहे हे सेप्सिस असतं. शेवटचा फायनल कॉमन पाथ असतो. कोणाला मलेरिया होऊ द्या, न्युमोनिया होऊ द्या, कुठला त्यांच्या ऑपरेशननंतरचं इन्फेक्शन असू द्या, HIV असो, कोविड असो, यातला शेवटचा जो फायनल कॉमन पाथवे असतो हा सेप्सिस आणि मग डेथ. जे मरतात त्यांच्यामध्ये 50% जे लोक वाचतात, म्हणजे टोटल तसे 75च्या आसपास टक्के लोक यातनं बाहेर येतात चांगली ट्रीटमेंट मिळाल्यामुळे, मॉडर्न मेडिसिनच्या antibiotic, surgical treatment, intensive care याच्यामुळे. जे वाचतात त्यातले 50% लोक हे पुन्हा नॉर्मल होत नाहीत. त्यांना कुठले तरी फिजिकल लिमिटेशन्स राहतात, त्यांना काहीतरी मेंटल हेल्थ प्रॉब्लेम्स राहतात because of the process they go through. ज्या आजारातून गेल्यामुळे त्यांना तो प्रॉब्लेम होतो. कारण त्यांचे काहींना ऑपरेशन्स लागतात, काहींची बोटं कापले जातात, काहींचे पाय कापले जातात, काहींचं मेजर चेस्ट किंवा ॲबडोमेनमध्ये ऑपरेशन होतं, त्यामुळे त्यांना ते कायमस्वरूपी त्याचा इम्पॅक्ट राहतो. दुर्दैवाने याच्यातले 40%पेक्षा जास्त रुग्ण हे 5 वर्षाखालचे मुलं आहेत या मरणाऱ्यांमध्ये. आणि यातलं मोर दॅन 80% जे सेप्सिस जो होतो तो ऑलरेडी हॉस्पिटलच्या बाहेर सुरू झालेला असतो, म्हणजे हॉस्पिटलमध्ये यायलाच त्यांना उशीर होऊन गेलेला असतो. म्हणून हे जाणणं महत्त्वाचं आहे, याचा अवेअरनेस असणं. आणि एकदा सेप्सिस आहे अशी शंका आली, ही शंका आली तरी it becomes a medical emergency. It is like a heart attack, it is like a any major medical problem की ज्याच्यासाठी इमर्जन्सीमध्ये ट्रीटमेंट आवश्यक असते. म्हणून this is a medical emergency. म्हणून याला खूप महत्त्व आता डेव्हलप वर्ल्डमध्ये सेप्सिसचं प्रचंड अवेअरनेस हॉस्पिटल्सला, हेल्थकेअर वर्कर्सला आणि पब्लिकलासुद्धा केलं जात आहे. आणि महत्त्वाचं काय आहे की आपण जर याचा अवेअरनेस असेल तर याच्याबद्दल आपण जर काही स्टेप्स घेतल्या तर आपल्याला खूप मोठ्या संख्येने जीव वाचवता येतात. तर सेप्सिस काय आहे? तर सेप्सिस हे ऑलवेज इन्फेक्शनमुळे होतं. मग ते व्हायरल असेल, बॅक्टेरियल असेल, पॅरासायटिक असेल किंवा अजून कुठलं फंगल इतर इन्फेक्शन असेल, पण होतं हे इन्फेक्शननंतरच. हे इन्फेक्शननंतर बॉडी ज्या पद्धतीने रिॲक्ट करते ती रिॲक्शन जर जास्त सिव्हिअर झाली, म्हणजे ही सिव्हिअर गंभीर पेशंट्समध्ये होतात हे, तर ती बॉडीची इम्युनिटीची रिॲक्शन जी आहे ती बॉडीलाच हार्मफुल ठरायला लागते. कारण बॉडी फाईट करत करत शेवटी ते डिकॉम्पेन्सेशन होतं आणि मग ही स्वतःच्या बॉडीतल्या टिश्यू, पेशी यांना ते हार्म करायला लागते. मग पेशंट शॉकमध्ये जातो आणि MODS, multi organ dysfunction syndrome, म्हणजे वेगवेगळे जे अवयव आहेत आपले मेंदूपासून ते स्किनपर्यंत, या सगळ्या अवयवांमध्ये ब्लड सर्क्युलेशन अफेक्ट झाल्यामुळे, टॉक्सिन्स क्रिएट झाल्यामुळे आणि सेप्सिसचा इफेक्ट झाल्यामुळे डिस्फंक्शन व्हायला लागतं. किडनीज फेल होतात, लिव्हर डिरेंजमेंट होते, अन्ननलिका काम करण्याशी होते, मेंदूवर त्याचा इम्पॅक्ट होतो, हार्ट फेल व्हायला लागतो, ब्लड वेसल्स डायलेट व्हायला लागतात. हे सगळं मल्टी ऑर्गन डिस्फंक्शन होतं. आणि हे जर चांगल्या उत्तम पद्धतीच्या केअरने, क्रिटिकल केअरने मॅनेज नाही झालं तर यातले पेशंट दगावतात. आता हे माझा असा अनुभव आहे की भारतासारख्या देशामध्ये चांगल्या लेवलची क्रिटिकल केअर फार कमी ठिकाणी उपलब्ध असल्यामुळे एकदा सेप्सिस आणि शॉक जर झाला तर पेशंट दगावण्याचे चान्सेस वाढून जातात. आणि जर मल्टी ऑर्गन डिस्फंक्शन झालं तर मग पेशंटचं वाचण्याचे चान्सेस फार कमी असतात. म्हणून त्याच्या आत ह्याची प्रिव्हेंट करण्याची आपली जी गरज आहे ती महत्त्वाची आहे. आणि एकदा तो सेप्सिस सेट झाला तर अर्ली डायग्नोसिस आणि अर्ली ट्रीटमेंट, इमर्जन्सी ट्रीटमेंट हे महत्त्वाचं आहे. परंतु मी आधी म्हटल्याप्रमाणे 80% लोकांचा सेप्सिस हा हॉस्पिटल बाहेरच सुरू झालेला असतो, तर हे आपल्याला कमी केलं पाहिजे, हे थांबवता आलं पाहिजे, म्हणून मी याबद्दल बोलतो आहे. याचं स्टॅटिस्टिक्स आहे जे ग्लोबल सेप्सिस अलायन्सच्या वेबसाईटवर त्यांनी दिलं आहे की जगात प्रत्येक 2.8 सेकंदला एक व्यक्ती सेप्सिसने मरते, म्हणून ही इमर्जन्सी होऊन बसलेली आहे. आणि कोणाला हे इन्फेक्शन सेप्सिस होऊ शकतो तर कोणालाही होऊ शकतो.
कोणालाही. पण याचं प्रमाण जे आहे ते जे वीक लोक आहेत, म्हणजे लहान मुलं 1 वर्षाखालचे, 5 वर्षाखालचे आणि 60-65च्या वरचे, यांच्यामध्ये सेप्सिसची रिस्क जास्त असते, कारण यांचे डिफेन्सेस थोडेसे फिजिओलॉजिकली कमी झालेले असतात, कमी असतात. कोणत्या इन्फेक्शनमुळे होऊ शकतं? तर पूर्वी म्हटल्याप्रमाणे व्हायरस असेल, कोविड, सार्स किंवा इन्फ्लुएन्झा, फ्लू, कुठलाही व्हायरसच्या इन्फेक्शनमुळे, न्युमोनिया झाला, युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन झालं, त्याच्याने हे होऊ शकतं. बॅक्टेरियल इन्फेक्शन्स, आपल्याकडे जसं टायफॉईड वगैरेचे इन्फेक्शन्स होतात त्याने होतं, पॅरासायटिक, मलेरिया, डेंग्यूने होऊ शकतं. तर अशा कुठल्याही इन्फेक्शनने सेप्सिस मध्ये त्याचं कन्व्हर्जन होऊ शकतं. लहान मुलांमध्ये मेनिंजायटिस असतं, त्याचा सेप्सिस होऊ शकतो. मोर दॅन 80% बाहेर होत असल्यामुळे हे जर इन्फेक्शन असले तर यांची ट्रीटमेंट होणं फार महत्त्वाचं आहे, चांगली ट्रीटमेंट होणं. आणि भारतासारख्या देशामध्ये प्रॉब्लेम हा असतो की आपल्याकडे व्हायरल इन्फेक्शन्सला अँटीबायोटिक्सचा मारा चालू केला जातो, माइल्ड इन्फेक्शन्सला मोठ्या सलाईनमधून अँटीबायोटिक दिले जातात, किंवा जिथे सिरियस आहे तिथे पेशंटला पूर्वीच ह्या अँटीबायोटिकचा गैरवापर झाला असल्यामुळे रेझिस्टन्स आलेला असतो, किंवा तिथे तज्ज्ञ जो मायक्रोबायोलॉजिस्टचा सल्ला असला पाहिजे की ह्या परिस्थितीमध्ये काय केलं पाहिजे, की ब्लड कल्चर करायचं, कुठला कुठला व्हायरस बॅक्टेरिया असू शकतो, काय लक्षणं आहेत आणि त्यावर कोणता अँटीबायोटिक दिलं पाहिजे, याचा योग्य इनपुट नाही. त्याच्यामुळे हे मिसमॅनेजमेंट होतं आणि जास्त लोक दगावू शकतात, म्हणून हे महत्त्वाचं आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला काय काय करता येईल? तर आपल्याला हे सेप्सिस कसं आहे ओळखलं पाहिजे, ओळखता आलं पाहिजे. लहान मुलांमध्ये जर त्यांना काही त्यांचा श्वास वाढला लहान मुलांचा, किंवा त्यांना फिट आले, अचानक फिट आले, तर हे तपासून घ्यायला पाहिजे की हे इन्फेक्शन आहे का, काही सेप्सिसचा प्रकार आहे का. म्हणजे ज्याला पूर्वी फिट नाही आहेत आणि त्या मुलाला फिट यायला लागले, थोडंफार सर्दी खोकला होता, आजारी होता, काहीतरी डायरिया होता आणि आता फिट येत आहे, मग सेप्सिसमध्ये गेला आहे का, त्याची स्किन बदलली का, ब्लूइश किंवा अशी फेंट कलरची, पेल कलरची स्किन होते किंवा असे पॅचेस त्याच्यावर येतात, त्याला आम्ही मॉटल स्किन म्हणतो. अशी रॅश येते की जी दाबली तरी जात नाही, नॉन ब्लांचिंग रॅश आम्ही तिला म्हणतो. मी ही व्हायरल इन्फेक्शन्स, मेनिंजायटिस वगैरेमध्ये येऊ शकते. किंवा बाळ अगदी शांत झालेलं आहे, लिथार्जिक आहे, उठवायला अवघड जातं आहे आणि थंड पडतं आहे, हे मुलांमध्ये. ॲडल्ट्समध्ये सेप्सिस नावाचं एक नेमोनिक आहे, SEPSIS. S, पहिला एस जो आहे तो slurred speech or confused speech. E म्हणजे extreme shivering or muscle pain. P म्हणजे passing no urine in day time, दिवसभरात त्याला युरिनच झालं नाही. एस म्हणजे सिव्हिअर ब्रेथलेसनेस. I म्हणजे it feels like you are going to die. पेशंटला असं वाटतं की आता माझं काही खरं नाही आहे, ते एकदम त्यांना ते फिलिंग येतं, कारण त्यांच्या बॉडीमध्ये जे बदल चाललेले असतात त्याच्यामुळे त्यांना ते फिलिंग येतं. आणि शेवटचा एस म्हणजे स्किन मॉटल्ड ऑर डिस्कलर्ड. असं SEPSIS, sepsis नावाने हे सगळे आहेत. तर हे गुगलवरही उपलब्ध आहेत, तुम्ही जर टाकलं की early warning symptoms of sepsis किंवा हे sepsis World Sepsis Day 13 September, sepsis awareness day, तर याच्यामध्ये हे सगळ्या गोष्टी मिळतात. आता इथे नॅशनल हेल्थ सर्व्हिसमध्ये हॉस्पिटल्समध्ये ॲक्शन प्लॅन जो आहे, सेप्सिसचा डाऊट आला किंवा सेप्सिस कन्फर्म झाला तर त्याच्याबद्दल काय करायचं, तर त्याला सेप्सिस 6 असा प्लॅन सांगितला जातो. पण त्याचं मी शेवटी सांगतो, पण 2 मिनटात तुम्हाला की सेप्सिस आपल्याला प्रिव्हेंट करता येऊ शकतं. जे प्रिव्हेंटेबल डिसिजेस आहेत, ज्यांचं व्हॅक्सिन आपल्याला घेता येतं किंवा जे आपल्याला अवॉइड करता येतात, टायफॉईड, डेंग्यू, मलेरिया, जे फिको-ओरल रूट आपण जो म्हणतो की जो आपल्या हाताद्वारे, अस्वच्छ पाण्याद्वारे, अस्वच्छ फूडद्वारे, घरमाशा वगैरे यांच्याद्वारे जो पसरतो, हे सगळं हायजीन रिलेटेड आहे. आपण जर स्वच्छ हवा, पाणी आणि आपला परिसर ठेवला, झाकलेलं अन्न खाल्लं, गरम फ्रेश अन्न खाल्लं, बाहेरचं उघड्यावरचं नाही खाल्लं, हात स्वच्छ धुतले, हायजीन मेंटेन केली, तर याच्यात फरक पडू शकतो. डासांसाठी ऑब्व्हियसली ज्या गोष्टी आहेत त्या केल्या पाहिजे, डासांची निर्मितीपासून ते स्वतःच्या प्रोटेक्शनपर्यंत. आणि हे आजार झाल्यानंतर याचं योग्य निदान, early diagnosis, early right treatment. तर हा प्रॉब्लेम आपल्याकडे होतो की कोणी आपला ताप आला की त्याला सलाईन लावतात आणि अँटीबायोटिक टाकतात. मग तो कुठला ताप आहे, काय आहे, याचं काही फारशी शहानिशा करत नाहीत. काहीतरी आपलं ब्लड तपासण्या केल्या जातात नावाला, पण अँटीबायोटिक सलाईनमध्ये गैरवापर केला जातो. हा थांबला पाहिजे आणि योग्य वापर त्याचा सुरू झाला पाहिजे. म्हणून लक्षणं जर कोणाला होत असतील मुलांमध्ये आणि ॲडल्ट्समध्ये जे मी सांगितले ते जर असतील तर पटक्यात एक्सपर्ट हेल्प, स्पेशालिस्ट हेल्प, हे ज्यांना कळतं अशा व्यक्तींकडे, अशा डॉक्टरांकडे जायला पाहिजे. आता हे सेप्सिस 6 जे आहे ते हेल्थ जे लोक हेल्थमध्ये काम करणारे यांच्यासाठी महत्त्वाचं आहे. हे देखील इंटरनेटवर उपलब्ध आहे. सेप्सिस 6 टाकलं तर ते सगळीकडे येईल. ते UKमध्ये आम्ही वापरतो. सगळ्यात आधी call for senior clinicians help, म्हणजे तुम्ही एक्सपर्ट जो आहे त्याची मदत घ्या, तो किंवा तिची. दुसरं म्हणजे give oxygen to ensure saturation above 94%. Okay, म्हणजे त्यांना ऑक्सिजन कमी होत असेल तर 94च्या वर ते झालं पाहिजे. Take blood culture. Antibiotic देण्याच्या आधी ब्लड कल्चर घ्या, कारण तुम्ही अँटीबायोटिक दिलं की ते बॅक्टेरियाचं सगळं डिस्टर्ब होईल आणि ते ब्लड कल्चरमध्ये येणार नाही आणि मग आपल्याला कळणारच नाही की हे कशामुळे झालेलं आहे. हा पण एक आपल्याकडे मेजर प्रॉब्लेम आहे. Give IV antibiotic as per micro guide. आता याच्यात पण आपल्याला प्रॉब्लेम होतो की मायक्रोबायोलॉजिस्टचं इनपुट किंवा एक स्टँडर्ड प्रोटोकॉल आपल्याकडे नाही आहे. ना सेंट्रल गव्हर्नमेंटचा आहे, ना केंद्र सरकारचा आहे, ना स्टेट सरकारचा, ना आरोग्य विभागाचा. याच्याबद्दल माझं नेहमी असं मत आहे आणि मी आवर्जून म्हणतो की आपले जे हेल्थ डिपार्टमेंट आहेत यांनी कोणकोणत्या भागामध्ये कुठले कुठले virus, bacteria, fungi, parasites prevalent आहेत आणि त्याच्यासाठी कुठली ट्रीटमेंट रिकमेंडेड आहे, काय काय केलं पाहिजे, एक हेल्पलाईन पाहिजे 24 तास की जिच्यावर मायक्रोबायोलॉजिस्ट आपल्या अँटीबायोटिक, अँटीव्हायरल, अँटीफंगल ॲडवाईस करण्यासाठी उपलब्ध असतील आणि बायोकेमिस्ट असतील, पॅथॉलॉजिस्ट असतील, हे उपलब्ध पाहिजेत खाली लोकांना गाईड करायला, की एखाद्याला की आता मी काय करू, याचा डेंग्यू पॉझिटिव्ह आला आहे, हे हे पॅरामीटर्स आहेत, याला ब्लिडिंग होतं आहे, प्लेटलेट एवढा झाला आहे, मी काय करू, असं सल्ला द्यायला लोकांना कोणी नसतं फारसं. मी आता रिसेंटली एक आमच्या मित्राच्या फॅमिलीतली एक लहान मुलगी गेली, तर तिला ब्लिडिंग होत होतं म्हणून मी त्यांना म्हटलं की तुम्ही हिमॅटॉलॉजिस्टचं ओपिनियन घ्या की हे ब्लिडिंग कसं स्टॉप करायचं. तर इथे नॅचरली आम्ही UKमध्ये हिमॅटॉलॉजिस्टला सांगतो, तर तिथे त्यांना ते काही फारसं उपलब्ध नव्हतं, त्यांनी घेतलेलं पण नव्हतं मत. तर ह्या साध्या साध्या गोष्टींना आपल्याकडे काही प्रोटोकॉल्स असले पाहिजेत, ते लोक मुलांचा जीव वाचवण्यासाठी, लोकांचा जीव वाचवण्यासाठी आवश्यक असतात. आणि याला हेल्थकेअर जी सिस्टीम आहे आपली, मेडिकल कॉलेजची मेडिकल एज्युकेशन सिस्टीम आणि सार्वजनिक आरोग्य विभाग याच्याद्वारे हे सुरू केलं पाहिजे. याच्यासाठी तेवढी दूरदृष्टी असलेले लोक राजकीय नेतृत्वामध्ये बसले पाहिजे. ते आरोग्यमंत्री झाले तर ते ह्या लोकांना सांगतील. तेवढं व्हिजन असलेले लोक हेल्थ सेक्रेटरी झाले, आरोग्य क्षेत्रात मोठ्या पदावर गेले तर ते त्यांना कळेल, अन्यथा हे होणार नाही आपल्याकडे. चौथा मुद्दा, गिव्ह फ्लुइड्स. हे डॉक्टर लोक ठरवणार कसं द्यायचं fluid. Take blood for lactate and haemoglobin. Haemoglobin 70च्या वर, म्हणजे आपल्याकडे 7च्या वर आपल्याला मेंटेन करावं लागणार. आणि लॅक्टेट लेवल आपल्याला पुढची ट्रीटमेंट, मेटाबॉलिक ॲसिडोसिस आहे का, काही मेटाबॉलिक डिस्टर्बन्स आहे का, त्यानुसार ती ठरवणार. याच्यासाठी ब्लड गॅस मशीनचा ॲक्सेस पाहिजे की तुम्ही रिपीट करू शकता. ही सगळी यंत्रणा आपल्या जिल्ह्यांच्या ठिकाणीसुद्धा व्यवस्थित फारशी इझिली अवेलेबल नसते, असली तर खूप महाग असते. त्याच्यामुळे ह्या गोष्टी होत नाहीत आणि त्यानुसार ट्रीटमेंट होत नाहीत. म्हणून तरुण मुलं मुली मरून जातात, तरुण ॲडल्ट्स मरून जातात, याच्यामध्ये लहान मुलं मरून जातात आणि त्यांना या बेसिक गोष्टीसुद्धा आपल्याकडे मिळू शकत नाहीत. आणि फ्लुइडचा इनपुट आउटपुटचा चार्ट स्ट्रिक्टली मेंटेन करायचा, ब्लॅडर कॅथेटर टाकून युरिन आउटपुट काय आहे, हे सेप्सिस 6मध्ये येतात या गोष्टी. तर ह्या सगळ्या झाल्या पाहिजेत ताबडतोब, तेव्हा हे सेप्सिसचे लोक आपल्याला जास्तीत जास्त वाचवता येतील. म्हणजे ते तिथपर्यंत गेले सेप्सिसपर्यंत तर आपल्याला त्यांना वाचवता येईल, जास्त सिरियस होऊ देता येणार नाही. आणि ते एकदा सिरियस झाले की त्यांना क्रिटिकल केअरची ट्रीटमेंट लागेल, तर व्हेंटिलेटर, त्यांच्या मोठ्या व्हेनमध्ये लाईन्स टाकून त्याच्याद्वारे औषधं, त्यांचं ब्लड प्रेशर मेंटेन करायला, बाकीचं सगळं बघायला हे ॲडव्हान्स क्रिटिकल केअर लागेल. आणि ती चांगल्या लेवलची दिली तर ते क्रिटिकली इल पेशंट वाचणार, अन्यथा ते वाचणं जरा मुश्किल आहे. म्हणून भारतासारख्या देशामध्ये त्या लेवलला जर पेशंट गेले तर ते वाचवता येणं मुश्किल होतं, unless you are under expert care. आता बरेच ICU असतात, नुसते नावाला असतात, तिथे ह्या सगळ्या केअर फारशा होत नाहीत. त्यामुळे तशा ICUजला जाऊनसुद्धा लोक वाचत नाहीत भारतासारख्या देशात. हे आपलं दुर्दैव आहे. आपण एकीकडे बुलेट ट्रेन, आपण चंद्रावर जातो, मंगळावर जातो, मात्र आपल्याकडे सेप्सिसच्या पेशंटला आपण व्हेंटिलेटरचा बेड देऊन ॲडव्हान्स क्रिटिकल केअर देऊ शकत नाही जर तो गरीब पेशंट असेल तर. I hope या व्हिडिओतून मी थोडा अवेअरनेस निर्माण करू शकलो असेल. तुमच्या संपर्कातले, मेडिकल फील्डमधले, राजकारणातले, पत्रकारितेतले, शिक्षक या लोकांना व्हिडिओ फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.